जय भीम जय महाराष्ट्र आज आपण जिकडे उभे आहोत ते आपलं सर्वांचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रस्तावित जिकडे सुशोभीकरणाचं काम होणार आहे ते आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये इथे आहोत आणि इथे जमण्याचं कारण असं की लोकदरबारामध्ये एक विषय उपस्थित झाला होता आणि गेल्या तीन वर्षांपासून नगर परिषदेने जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल आणि असंत्रवीर सावरकर चौक हे तिन्ही चौक सुशोभीकरणाकरता त्यांनी त्यांचंही मंजूर केलं होतं त्याकर सर्वांनी मेहनत घेतली होती सर्व नगरसेवक हे माझी उपस्थित आहेत परंतु हे जे चौक सुशोभीकरणाकरता सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी लागते त्यांच्या परवानगीशिवाय हे चौक सुशोभित होऊ शकत नाही लोकदरबारामध्ये शिवसेनेचे प जे, जे संपर्कमंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब हे पालकाच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेला हा विषय त्यांच्याकडे उपस्थित झाला की नगरपरिषदेने परिषदेने मंजुरी दिलेली आहे परंतु हे तीन आपले दैवत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा चौक सुशोभीकरणाकरता पीडब्ल्यू डी अजूनही एन ओ सी दिलेली नाही असं समजताच आपल्या प्रताप सरनाईक साहेबांनी त्वरित चौदा एप्रिल म्हणजे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे आणि पवित्र दिवसाच्या आधी ही परवानगी पीडब्ल्यू डी ताबडतोब हस्तांतरित करावी नगर असा आदेश दिला आणि बघा दोनच दिवस दो उलटलेले आहेत आणि ही जी परवानगी आहे हे सार्वजनिक विभागाचे जे अधिकारी आहेत ते नगर पक्ष अधिकाऱ्यांना पालघरच्या शहरवासियांना जे आपलं देव देवस्थान आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा सुशोभीकरणाचा सा, मार्ग मोकळा झाला आहे आपण सर्वांच्या वतीने प्रताप सरनाईक साहेबांचाही आभार व्यक्त करूया की त्यांनी आदेश दिला आणि आज हा निर्णय होतोय आणि हे त्यांची कॉपी त्यांना सुपूर्द करत आहेत मला खात्री आहे की आता ताबडतोबीनं आपल्या कामाला पुढची प्रोसेस चालू होईल बरोबर ना होईल का एक मिनट मिनटं बोला काय आता पुढची प्रोसेस त्याच्यानंतर टेंडर प्रोसेस टेंडर प्रोसिजर होईल त्याच्यानंतर वर्क ऑर्डर दिल्यानंतर काम चालू म्हणजे आता हा जो टेक्निकल अडचण होती ही दूर झाली आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने सर्व काही या शहरातील जलघंदी यांचा खूप मोठा वाटा आहे सगळे नक्षण ना हे सर्व लोक इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा जो शिशोभिकरणाचा जो प्रस्ताव मंजूर झाला आहे त्याला तो शिशोभिकरण होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे आम्ही पालघर शहराच्या वतीने जे आपले परिवहन मंत्री आहेत प्रताप साहेब यांचा आम्ही सर्व शहरवासांच्या वतीने आभार व्यक्त करतो हो आणि आम्हाला आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जयंती आहे ही परवा जयंती आहे समोरही आहे चौदा एप्रिलला त्याच्या आधीच हे जी परवानगी आहे ही त्या आदेशानुसार लोकदरबारातून घेतल्या निर्णयाद्वारे मंजूर झाली आहे पूर्ण एकदा शरद बरोबर ना प्रश्न उपस्थित केला होता ना बरोबर बरोबर एक मिनिट तुम्हाला आभार मानून टाक आपल्या दलित समाजाच्या वतीने सुद्धा तुम्ही मान आभार समाजाच्या वतीने आज परवाला जो लोक दरबार भरला होता आपले माननीय परिवहन मंत्री सरनाईक सरनाईक साहेब यांनी लोक जेव्हा मी तो विषय जेव्हा म्हणला तर साहेबांनी फक्त बघितलं जेव्हा चौथाचं नाव सांगितलं तेव्हाच त्यांनी सांगितलं का बाबासाहेबांचा विषय आणि बाबासाहेबांचा विषय एवढे वर्ष माहिती का त्यामुळे ताबडतोब त्याने आमच्यासमोर सर्व समाज बांधवासमोर आदेश दिले की बाबासाहेबांचं काम येत्या चौदा एप्रिलच्या आज सुरू व्हायला पाहिजे आणि तात्काळ त्याने त्यांना मंजुरी दिल्यानंतर का काल आमची आय टी सी साहेबांवर मिटिंग झाली या विषयावर झाला नाही आणि त्याने ते नास्ता टाकला ू डीने दाखला दिलेला आहे आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि ज्यांनी आपलं घटना लिहिली ज्यांनी आम्हाला जगाला शिकवलं ज्यांनी संघर्ष करायला शिकवलं ज्यांनी संघटित शिकवलं ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही एक मानाचा मुद्रा करतो त्यांना वंदन करतो आणि सर्व आपल्या बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पर्वा आहे पण आधीच सर्वांना सर्वांची वतीने दिली मनपूर्वक